नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने मऊ व लुसलुशीत ukadiche Modak करणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप ॲड करूयात. साजूक तूप थोडं वितळल्यावर त्यामध्ये एक चमचा खसखस टाकूयात आणि मीडियम गॅसवर अगदी मिनिटभर परतवून घेऊयात. खसखस परतवून झाल्यावर इथे मी एक कप ओला नारळाचा चव घेतलेला आहे, तो यामध्ये टाकूयात आणि अगदी मिनिटभर मध्यम गॅसवर परतवून घेऊयात. हा जो ओला नारळाचा किस आहे तो फक्त मिनिटभरच आपल्याला परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामधील मॉइश्चर कमी होईल. आता मिनिटभरानंतर यामध्ये अर्धा कप किसलेला गूळ टाकूयात आणि गूळ वितळेपर्यंत हे मिश्रण परतवून घेऊयात. हे मिश्रण फक्त गूळ वितळेपर्यंतच आपल्याला परतवायचं आहे, अगदी खूप ड्राय नाही करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे पूर्ण गूळ वितळलेला आहे. यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पूड टाकूयात आणि व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करूयात. हे मिश्रण थंड होईपर्यंत आपण मोदकासाठी उकड काढून घेऊयात. त्यासाठी एका पातेल्यामध्ये एक कप पाणी, पाव चमचा मीठ, पाव चमचा साखर आणि पाव चमचा साजूक तूप ॲड करून व्यवस्थित मिक्स करून या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊयात. या पाण्यामध्ये साखर टाकल्यामुळे मोदकाच्या पारीची चव खूप छान लागते. या पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आता लो करूयात आणि यामध्ये एक कप तांदूळाचं पीठ टाकूयात आणि मिक्स करूयात. इथे आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि ज्या कपाने आपण पाणी मोजून घेतलं होतं त्याच कपाने इथे आपल्याला एक कप तांदूळाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. इथे मी लाकडी चमच्याने हे पीठ मिक्स करत आहे. तुम्ही हवं तर रवीने किंवा लाटण्याने सुद्धा हे पीठ मिक्स करू शकता. व्यवस्थित मिक्स केल्यावर यावर झाकण ठेवूयात आणि गॅस बंद करूयात. ही उकड आपल्याला दहा मिनिटे अशीच झाकून ठेवायची आहे. आता दहा मिनिटे झालेले आहेत. ही मोदकासाठी बनवलेली उकड एका परातीमध्ये काढूयात. आता ही उकड खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला पावभाजी स्मॅशरने किंवा वाटीने नाहीतर ग्लासाने सुद्धा ही उकड अशी स्मॅश करून घेऊयात.
ही उकड आता हाताला सोसवेल इतकीच गरम आहे, त्यामुळे ही उकड आता हाताने अशी चांगली मळून घेऊयात. ही उकड आपल्याला जवळपास आठ ते नऊ मिनिटे चांगली मळून घ्यायची आहे, त्यामुळे आपली जी मोदकाची पारी आहे ती फाटत नाही. इथे मी ज्या पातेल्यात उकड बनवली होती त्याच पातेल्यात अगदी थोडं कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि असा कोमट पाण्याचा हात घेत घेत आठ ते नऊ मिनिटे ही उकड चांगली मळून घ्यायची आहे. हाताच्या तळव्याचा जो खालचा भाग असतो त्याने दाब देत देत ही उकड चांगली मळून घ्यायची आहे. ही उकड जर हाताला चिकटत असेल तर अगदी पाव चमचा तूप हाताला लावून ही उकड तुम्ही मळू शकता. आता जवळपास आठ ते नऊ मिनिटे ही उकड मी चांगली मळून घेतलेली आहे. आता या कणकेमधला एक छोटा गोळा घेऊयात आणि हातावर असा गोलाकार करून एक छोटी पारी बनवून बघूयात. तुम्ही बघू शकता या गोळ्याला किंवा या पारीला कुठेही क्रॅक जात नाही आहे, म्हणजे आपली उकड चांगली मळून झालेली आहे. आता ही मळून घेतलेली उकड बाजूला ठेवूयात. आता इथे मी एका परातीमध्ये मळून घेतलेली मोदकाची उकड आणि आपण जे सारण बनवलं होतं ते सारण पण एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. एका प्लेटीमध्ये थोडंसं तांदूळाचं पीठ आणि थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे. आता ह्या कणकेमधील एक छोटा गोळा घेऊन त्या गोळाला आणि लाटण्याला सुद्धा थोडं तांदूळाचं पीठ लावून घ्यायचं, जेणेकरून पारी लाटताना ती चिकटणार नाही. अशी जर तुम्ही पारी लाटून त्याचा modak बनवला तर ही पारी अगदी छान पातळ बनते आणि modak पण मग दिसायला सुंदर दिसतो. पारी लाटून झाल्यावर या पारीवर मध्यभागी एक चमचाभर मोदकाचं सारण टाकूयात आणि तर्जनी या मोदकाच्या पारीच्या आतमध्ये ठेवून अंगठा आणि मधल्या बोटाने मागून दाबून त्याची पाकळी बनवून घेऊयात. आणि पाकळ्या अशा खालपर्यंत बनवायच्या आणि जेवढ्या जास्त पाकळ्या बनतील तेवढ्या जास्त पाकळ्या बनवून घ्यायच्यात, म्हणजे modak दिसायला खूप छान दिसतो. पाकळ्या बनवून झाल्यावर सर्व पाकळ्या एकाच दिशेने झुकवून द्यायच्यात आणि अगदी अलगद हाताने सर्व पाकळ्या मध्यभागी एकत्रित आणून मोदकाचं नाक असं बंद करून घ्यायचं. तुमच्याकडे जर वेळ असेल तर मोदकाच्या प्रत्येक कडीला चमच्याच्या मागच्या बाजूने वरपर्यंत असा कट देऊन घ्यायचा, म्हणजे मोदकाच्या पाकळ्या दिसायला अगदी आकर्षक दिसतात. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख असा modak बनवून तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व modak बनवून घेऊयात.
इथे मी सर्व modak बनवून घेतले आहेत. मी सांगितलेल्या प्रमाणात मध्यम आकाराचे पंधरा modak बनवून तयार झाले आहेत. बाप्पाच्या नैवेद्यासाठी एकवीस modak जर तुम्हाला बनवायचे असतील तर प्रमाण थोडं वाढवून घेऊ शकता. आता हे modak आपण वाफवून घेऊयात. त्यासाठी मी कुकरमध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यावर त्यावर अशी चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि या चाळणीवर एक कॉटनचा कपडा ओला करून अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर या कापडावर जेवढे मावतील तेवढे modak आपण ठेवून घेऊयात आणि वाफवताना हे modak थोड्या अंतरावरच ठेवायचे, कारण modak वाफवल्यावर त्याची साईज थोडी मोठी होते आणि मग ते modak एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. इथे मी चाळणीमध्ये modak ठेवून घेतले आहेत. यावर आता झाकण ठेवून लो टू मीडियम गॅसवर दहा ते बारा मिनिटे हे modak आपण वाफवून घेऊयात. आता बारा मिनिटांनंतर पहा, modak मस्त वाफवला गेले आहेत. त्यावर मस्त चकाकी आलेली आहे आणि हे modak हाताला चिकटत सुद्धा नाही आहेत, म्हणजे modak अगदी व्यवस्थित वाफवले गेले आहेत. गॅस आता बंद करूयात आणि हे modak अगदी थोडे थंड होऊ देऊयात. modak थोडेसे कोमट झाल्यावर प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर, सुबक, मऊ व लुसलुशीत ukadiche Modak बनवून तयार झाले आहेत. तर आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी तुम्ही माझ्या या पद्धतीने अतिशय सुंदर, सुबक, मऊ व लुसलुशीत ukadiche Modak जरूर बनवा. तुम्हाला व घरच्यांना सुद्धा नक्कीच आवडतील. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.